गट्टेवाडी मैदानाचा गट क्रमांक 9 सुटला. या गटामध्ये आपल्या एक टॉपची गाडी पळताना दिसली, ती म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बारामहिंदकेसरी बकासुर आणि सोबत होता दुर्गा. जेव्हा जेव्हा हा जोड एका जोट्यात आला आहे तेव्हा तेव्हा या जोडीने एक नंबर केला आहे आणि पुन्हा पुन्हा एकदा या जोडीने सिद्ध करून दाखवलं की हा जोड टॉपचा आहे आणि टॉपचाच राहणार. गाडीवरती होते पुन्हा एकदा आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर आणि गाडीची दहशत बघा, कुणीच गाडी झुपली नाही. तसेच मित्रांनो, हरणं 622 आणि मानगरचं वादळ या गटात सुद्धा कुणीच गाडी झुपली नाही. तर कशी वाटली व्हिडिओ? तसेच आज आपल्या सर्वांचा लाडका घरनिकीचा राजा आणि शंभू ही गाडी गट क्रमांक 8मध्ये गटपात झाली आहे. त्याच्यामुळे आज राजासुद्धा मित्रांनो गुलाल घेऊ शकतो, कारण टॉपचा पायरा आहे, नक्कीच राजाला यश मिळेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुफान असं स्पीड लागलं आहे बकासूरला आणि दुर्गाला. गाडीला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच आज आलेल्या सर्व नंदींना, गटपास नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. ज्या नंदींच्या हार झाले त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.